मित्र हो, मी काही कवी नाही किंवा गायकसुद्धा नाही, परंतु मी एक रचना तयार केलेली आहे. ती तुम्हाला आवडो किंवा न आवडो, मी म्हणून दाखवणार आहे. फक्त म्हणूनच दाखवणार नाही, तर त्याचा अर्थ देखील मी तुम्हाला सांगणार आहे. नीट लक्ष देऊन ऐका. पिऊ नका, पिऊ नका दारू तुम्ही पिऊ नका, पिऊ नका, पिऊ नका दारू तुम्ही पिऊ नका. दारू पिऊन तुम्ही गाडी चालवू नका, चालवू नका. दारू पिऊन तुम्ही गाडी चालवू नका, चालवू नका. दारू पिऊन गाडी चालवल्यावर ॲक्सिडेंट होतो, ॲक्सिडेंट. दारू पिऊन गाडी चालवल्यावर ॲक्सिडेंट होतो, ॲक्सिडेंट. ॲक्सिडेंट झाल्यावर जीव जातो जीव, आपल्यासोबत समोरच्याचा जीव जातो जीव, आपल्यासोबत समोरच्याचा जीव जातो जीव. त्याच्यामुळं म्हणतोय, पिऊ नका, पिऊ नका दारू तुम्ही पिऊ नका. दारू पिऊन तुम्ही गाडी चालवू नका, चालवू नका. याचा अर्थ असा, दारू पिल्यानंतर आपल्या मेंदूवर आपलं नियंत्रण राहत नाही, परिणामी आपल्या गाडीवर आपलं नियंत्रण राहत नाही. चा परिणाम म्हणून आपला अपघात होतो आणि आपल्यासोबतच आपल्या समोरच्या लोकांचा देखील जीव धोक्यात येतो, जीव जातो. आणि जेव्हा कोणी दारू पिऊन गाडी चालवत असतं तेव्हा त्याच्या हातामध्ये केवळ गाडीचं स्टेअरिंग नसतं, तर ते एक शस्त्र असतं, जे स्वतःसोबतच समोरच्या लोकांचा सुद्धा जीव घेऊ शकतं. त्यामुळं दारूला नाही म्हणा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. आपल्या दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या मित्र नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.